उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आज nashikमध्ये मोठी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा एकत्र हप्ता 17 ऑगस्टला त्यांच्या खात्यात मिळणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. शिवाय ही योजना राबविताना सरकार कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाहीही अजितदादांनी दिली आहे. अजितदादा म्हणाले, आम्ही अनेक योजना या जनतेसाठी आणल्या आहेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, त्यामुळे सध्या काम सुरू आहे. nashikमध्ये काही बहिणींनी मला राखी बांधली, रक्षाबंधन साजरा केला. या रक्षाबंधनाच्या निमित्त आम्ही या राज्यातील सर्व महिलांना लाडकी बहीण योजना आणली आहे. गरीब महिलांकरिता ही योजना आहे. ही योजना राबवायला मी कुठेही कमी पडणार नाही, हा शब्द आज देत आहे. येत्या 17 तारखेला जुलै आणि ऑगस्टचे पैसे खात्यात जमा होणार आहेत, अशी महत्त्वाची माहिती अजित पवारांनी दिली आहे. पुढे बोलताना अजित पवार म्हणाले, तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या आणि पाठबळ द्या. पुढील 5 वर्ष ही योजना आम्ही पुढे योग्य पद्धतीने चालू देऊ. शाहू, फुले आणि आंबेडकर यांचा हा महाराष्ट्र आहे. 3 सिलेंडरचे पैसे आम्ही अन्नपूर्णा योजनेच्या निमित्ताने आम्ही तुमच्या खात्यात जमा करणार आहोत, असंही अजित पवारांनी सांगितलं. अजित पवारांनी सरकारच्या योजना उपस्थितांसमोर मांडल्या. ते म्हणाले, गरीब घरातील मुलींसाठी आम्ही आता मोफत शिक्षणाची योजना आणली आहे, त्यामुळे सरकार तुमच्या पाठीशी आहे. आम्ही फक्त महिलांसाठी करत आहोत असा आरोप विरोधकांनी केला आहे, त्यामुळे आम्ही भावांसाठी सुद्धा काम करत आहोत. शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा करण्याची योजना आणली आहे. मागच वीज बिल सुद्धा माफ केला आहे आणि पुढची वीज आता मोफत होणार आहे. त्यामुळे आता पुन्हा कोणी येऊन मागच्या वीज बिलाची वसुली करण्यास आला तर त्यांना माझं नाव सांगा, असं आवाहन अजित पवार यांनी केलं. अजित पवारांनी आपल्या भाषणात विरोधकांवर चौफेर फटकेबाजी केली. ते म्हणाले, कांद्याने आमचा वांधा केला आहे. विरोधकांनीही तेवढाच मुद्दा लावून धरला आहे. कांदा निर्यात बंदी व्हायला नको, कांद्याची निर्यात ही चालू राहिली पाहिजे, ही मागणी आम्ही केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे केली आहे. दुधाला सुद्धा आम्ही अनुदान दिलं आहे, त्यामुळे आम्ही प्रश्न सोडवण्याचं काम करत आहोत, असंही अजित पवारांनी स्पष्ट केलं. अजित पवारांनी यावेळी भावनिक आवाहन केलंय. ते म्हणाले, विरोधकांनी आम्हाला काही बोलू द्या, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही विकासाचं काम करू, त्यांनी राजकारण करावं. आम्ही आमच्या कामात 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतो. एक संधी आम्हाला देऊन बघा ना. ही विधानसभेची निवडणूक महिलांची आहे, त्यामुळे आम्ही गावागावात जाऊन आम्ही आमच्या मायमाऊलींचे आशीर्वाद मागणार आहोत. आम्हाला आशीर्वाद द्या.